नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade HappinessByAparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि आनंदित असाल. तर बघा, सकाळी उठल्या उठल्या माझी घाई चाललेली आहे मुलांच्या टिफिनसाठी. तर मुलांच्या टिफिनसाठी मी आज बनवतेय Paneerparatha. त्यासाठी मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दीड कप आणि त्यामध्ये मीठ टाकून मी कणिक मळून घेतलेली आहे. मी नॉर्मली ना दुधाच्या पातेल्यामध्येच पाणी टाकून उकळून घेते आणि तेच पाणी मी कणिक मळण्यासाठी वापरते. आपल्याला मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर पनीर पराठ्यासाठी मी इथे एकदम फाईन असा कांदा चॉप करून घेते. एकदम बारीक कांदा आपल्याला चिरायचा आहे आणि पनीर ग्रेट करून घेणार आहे. आणि हा पराठा ना एकदम मस्त होतो. जर तुमच्या मुलांना पनीर आवडत असेल तर आपण हा बनवू शकता, एकदम छान असा टेस्टी बनतो. तर पनीरमध्ये मी टाकलेला आहे जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर आणि थोडासा ओवा मी अशा प्रकारे हातावरती रगडून टाकतेय. हळद, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कोथिंबीर माझ्याकडे संपली होती म्हणून मी टाकलं नाही, आपण टाकू शकता. मीठ टाकलेलं आहे, आमचूर पावडर टाकलेली आहे, फाईनली चॉप केलेला कांदा मी टाकलेला आहे आणि एक अख्खा पुडी म्हणजे छोटेसं हे मॅगी मसाला आहे, मॅजिकचं पॉकेट आहे ते मी टाकलेलं आहे. तो मसाला एकदम ऑप्शनल आहे, आपल्याला नको असेल तर आपण स्किपही करू शकता. व्यवस्थित सारण असं एकजीव मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी आता याचे पराठे बनवणार आहे. कणिक ना आपल्याला थोडीशी अशी सैलसरच मळायची आहे आणि बघा मी येथे तूप लावून थोडंसं आणखी कणिक मी भरपूर मळून घेतली होती. कणिक आपल्याला ना असं एक चिकट कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे कणिक कणकेची आपण पुरणपोळीला ज्या प्रमाणामध्ये बनवतो ना तशा पद्धतीने आपल्याला हवी आहे. मी भरपूर इथे कणिक मळून घेत आहे. मी मुद्दामूनच हा व्हिडिओ कट नाही केला. कणिक एकदम अशी ना स्मूथ झाली पाहिजे आणि तूप लावून मी व्यवस्थित त्याला मळून घेतलेला आहे. थोडासा छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि याची मी पारी बनवतीये आणि याचा मी आता अलगद अशा पद्धतीने लाटून ना पराठा बनवणार आहे. मी पराठ्याला वरतून तेलाच्या ऐवजी तूपच लावणार आहे, त्यामुळे ना एकदम टेस्टी बनतात पराठे आणि एकदम खरपूस असे भाजले जातात. तर आपण बघू शकता सारण अजिबात बाहेर येत नाहीये, एकदम छान असा पनीरचा पराठा हा बनलेला आहे. आपण गाजर सुद्धा यामध्ये फाईनली ग्रेट करून त्यामधलं पाणी काढून टाकून वापरू शकता, गाजरही यामध्ये टाकू शकता. त्यामुळे काय होईल ना, मुलाच्या मुलांच्या पोटामध्ये ना वेगळे वेगळे व्हेजिटेबल्स जातील आणि मुलांचं पोटही भरून राहील. माझ्या तर मुलांना पराठा हा खूप आवडतो, मी नेहमीच बनवत असते. चला म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं. तर एक दोन पराठे झाल्यानंतर ना मुलांना मी खाण्यासाठी दिलेले आहेत. सकाळी मुलांना मी खाऊ घालूनच पाठवत असते आणि मुलांना आवडला पराठा, खूप छान झाला होता. म्हणजे कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, नाहीतरी आणखी टेस्टी झाला असता. आणि चार पाच पराठे मी बनवून घेतलेले आहेत आणि मुलांचं मी आता टिफिन पॅक करणार आहे. सॉस सोबत किंवा चटणी सोबत आपण हा पराठा मुलांना सर्व करू शकता. रात्रीची चटणी होती बनवलेली खोबऱ्याची, तर मी टिफिनमध्ये सुद्धा मुलांना दिलेली होती आणि इथे सुद्धा घरी सुद्धा खाण्यासाठी मी दिलेली होती. आणि वेळेच्या वेळी ना आपणही असं स्वच्छ पुसून घेत जा, त्यामुळे काय होतं ना एकदम लोड पडत नाही आणि गॅसही ओटा आपला स्वच्छ राहतो. तर बघा हे ऑर्गनायझर मी आपल्याशी शेअर केलेलं होतं की मी हे बनवलेलं आहे आणि यामध्ये मी सगळे छोटे डब्बे ठेवत असते जे की मला रोज लागतात आणि मग बरं पडतं घेण्यासाठी. तर चटणीसोबत आणि सॉससोबत मी मुलांना पराठा टिफिनमध्ये पॅक करून दिलेला आहे. आणि मुले गेल्यानंतर ना बरीचशी कामे असतात जी की मी आपल्यासोबत शेअर केलेली नाही, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे मी आज शेअर केलेलं नाही. तर मुले गेल्यानंतर बघा घरची डस्टिंग असते, आवरावरी असते, पसारा वगैरे पडलेला असतो, आवरणं असतं, रांगोळी काढणं असतं, अंथरूण वगैरे काढणं असतं. सकाळच्या वेळेस ना तेवढं सगळं जमत नाही, मुलेही झोपलेली असतात, त्यांच्या अगोदरच मी उठलेली असते, तर अंथरूण वगैरे मी काही काढत नाही. आणि मी बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर केलेलं आहे, जर आपण चेक केलं नसेल तर आपण चेक करू शकता. मुलांचा टिफिन वगैरे छोट्या सुट्टीला आणि मोठ्या सुट्टीला दोन्ही मी पॅक करून दिलेले. मुले गेलेली आहेत, मिस्टरही ऑफिसला गेलेले आहेत. मिस्टरांना ना आज आमची एकादशी होती, तर मी मिस्टरांना फिंगर चिप्स बनवून दिलेले होते. तर कॉफी वगैरे घेणं झालं आणि आता वाजलेले आहेत साडेनऊ च्या दरम्यान, पावणे दहा झाले असतील आणि मी आता उरलेले पराठे बनवून घेतेय. नंतर एक तीन पराठे उरलेले होते तर मी तिन्ही पराठे बनवून घेतले आणि भांडे वगैरे मी आता टाकतेय. मला बरंचसं काम आहे आज, म्हणजे आमच्यासाठी खिचडी बनवायची आहे. तर साबुदाणा मी सकाळीच भिजत घातलेला होता, तो मी आता पुढे व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर करीनच. तर नेहमीप्रमाणे ना मी व्यवस्थित सगळं वाईप करून ठेवलेलं आहे, म्हणजे पिठाचा डब्बा वगैरे जो की आपण पोळ्याला लावण्यासाठी घेतो, लगेचच्या लगेचच मी आवरून टाकलेला आहे. माझी ब सगळी कामे झालेली आहेत मोस्टली, म्हणजे मावशी पण कामवाल्या आलेल्या आहेत आणि त्या झाडून पुसून वगैरे आता घेत आहेत. रांगोळी काढली, अंथरूण वगैरे काढलं, डस्टिंग झाली, सगळं झालं. मिस्टरांना पण मी पाठवलेलं आहे. आणि ना गॅस थोडासा स्वच्छ करून मला घ्यायचा आहे, कारण की मी आता काहीही बनवणार नाही आणि आमच्यासाठी खिचडी बनवायची आहे, म्हणजे उपासाची खिचडी आहे, म्हणजे मला गॅस सगळा स्वच्छ करावा लागेल. आणि माझी एक सवय आहे बघा की मी लग म्हणजे रात्री आज जरी मावशी भांडे धुवून गेलेल्या असल्या ना तरीसुद्धा मी लावत नाही. दुसऱ्या दिवशी त्यामधले बरेचसे भांडे मला वापरायचे असतात, तर मी तसंच ठेवते आणि नंतर माझं सगळं काम झाल्यानंतर मी भांडे लावत असते. मुले वगैरे गेल्यानंतर काय होतं ना, भांडे लावा नंतर तिकडून घ्या, असं डबल डबल काम होतं, त्यामुळे मी शक्यतो लावत नाही. आपण काय करता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सिंकमधले भांडे वगैरे मी धुवून घेतलेले आहेत आणि फिंगर चिप्स तळताना ना थोडंसं तेल उडालेलं होतं गॅसवरती, तर ते मी टिश्यू पेपरनी पुसतीये. तर टिश्यू पेपरनी पुसलं ना काय होतं, टिश्यू पेपर वाईप करून घेतात, सगळं ऑब्झर्व करून घेतात तेल वगैरे आणि गॅस लगेच स्वच्छ होतो. आणि रियुजेबल टिश्यू पेपरनी मी व्यवस्थित असं गॅस वगैरे सगळा कट्टा वगैरे क्लीन करून घेतेय, कारण की खरकटं सगळं स्वच्छ करायचं होतं मला आणि तेवढा गॅस खराब झालेला नव्हता, फक्त मी पराठेच बनवले होते. तर व्यवस्थित असा गॅस मी साफ करून घेतलेला आहे. थोडेसे फ्रूट्स होते ते पण मी ठेवलेले आहेत. आणि या टेबलवरती मी जे फ्लॉवर म्हणजे हे डी आय वाय मी बनवले होते प्लांटर, आपल्याशी मी शेअर केलेलं होतं. या टेबलवर मी ठेवत असते हे प्लांटर, तर तिथे ना पाणी सांडलेलं होतं, तर तो टेबल क्लॉथ मी वाळत घातलेला होता, तर तो वाळलेला होता आता, तर तो टेबल क्लॉथ मी घातला. आणि सामान इकडचं तिकडं तिकडचं इकडं करण्याची मला सवयच आहे, म्हणजे एका कोणत्याही सेटिंगवरती ना मला सॅटिस्फॅक्शन होत नाही. मी सामानाची हलवा हलव म्हणजे इकडचं सामान तिकडं असं करतच असते. आणि मावशी झाडून पुसून गेलेल्या आहेत आणि मी सकाळीच मुले गेल्यानंतरच वॉशिंग मशीन लावली होती, तर तोही एक राऊंड झाला होता रोजच्या कपड्यांचा, तर तो मी आता वाळत घालते. आणि मी आपल्याशी शेअर केलेलं होतं संडेच्या ब्लॉगमध्ये माझ्या की सगळ्या बेडशीट वगैरे मी काढलेल्या होत्या रूमच्या, तर त्याचा एक राऊंड मी करण्यासाठी आता मशीन लावत आहे. हे लॉन्ड्रीचं तर काम ना रोजचंच म्हणजे काही ना काहीतरी काही ना काहीतरी असतंच.
या सगळ्या कामामध्ये ना आपल्यापैकी खूप साऱ्या लेडीजचं असं होत असेल की स्वतःकडे बहुतेक आपलं दुर्लक्षच होतं. तर त्याचसाठी मी आपल्याला एक इथे फेस पॅक शेअर करते. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ, तीन चमचे मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन चमचे मी ही मसुरीची डाळ घेतलेली आहे आणि याचं मी पीठ तयार करून घेते आहे मिक्सरमध्ये वाटून. एकदम फाईन असं आपल्याला करायचं आहे, चाळून वगैरे काही घेण्याची गरज नाही. थोडंसं रवाळ टेक्स्चर असेल ना तर ते आपल्याला एक्सप्लो एक्सफ्लोलिएटर म्हणून आपल्याला चांगलं काम करतं ते. आणि मसुरीच्या डाळीच्या पिठाचे तर आपल्याला फायदे बरेचसे माहितीच आहेत. तर हे सगळं काय होतं ना, प्रत्येक वेळेस आपल्याला वेगवेगळं असं घेऊन फेस पॅक तयार करून लावण्याचा कंटाळा येतो. त्यामुळे मी हे तिन्ही पीठ घेतलेले आहेत आणि एक चमचा मी हळद यामध्ये टाकलेली आहे. आणि हे पॅक मी ना असं एक होम रेमेडी म्हणता येईल. तर मी हे फेस पॅक तयार करून घेतलेले आहे सगळे पावडर मिक्स करून. आणि बघा मी आता काय करते ना, हे इथे किचनमध्ये खिडकीत ठेवतीये, म्हणजे याला पाहिल्यानंतर ना आठवण येईल की आपल्याला फेस पॅक लावायचा आहे. तर एक चमचा मी हे मिक्स करून ठेवलेलं घेतलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये अर्धा चमचा दही घातलेला आहे आणि एक फोड ना मी पपईची घातलेली आहे. पपई खूप छान आपल्या स्किनवरती काम करते, खूप छान इफेक्ट त्याच्याने आपल्या फेसवरती येतो, स्किनवरती एकदम ग्लो येतो. हे सगळं मिक्स केलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर आपण एक चमचा यामध्ये गुलाब पाणीही घालू शकता. आणि हे फेस पॅक ना मी आता चेहऱ्यावरती अप्लाय करतेय. मला पण जास्ती काही करणं होत नाही, पण आठवड्यातून एकदा स्किन आपली स्किनना थोडंसं स्क्रब करणं, एक्सफ्लोएट करणं एवढं मी करत असते. आणि स्किनवरती ना चेहऱ्यावरती फेस पॅक अप्लाय करून आपण कुठलंही काम करू शकता असं काही नाही. तर मी बघा एवढे कपडे घडी केलेले आहेत, आपल्याशी मी शेअर नाही केलेलं, पण मला सांगायचं होतं की आपण फेस पॅक लावून ना बरीचशी कामे करू शकतो. एक अर्ध्या तासाने ना मस्त असं थोडंसं पाणी लावून मी व्यवस्थित असं घासून घेते आहे, म्हणजे स्किनवरची आपली जी काही घाण वगैरे असेल, डेड स्किन असेल ती एकदम निघून जाते. स्किन आपली एकदम छान म्हणजे मसाज होतो आपल्या स्किनला. आणि स्किनला काहीही म्हणजे अप्लाय केल्यानंतर ना पूर्ण वॉश केल्यानंतर चेहरा चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावणं मस्ट असतं. चेहऱ्यावरती आपण काहीही असं अप्लाय करतो ना त्यावेळेस आपले पोर्स ओपन होतात आणि त्या पोर्सवरती मग डस्ट वगैरे जाऊन बसते, ते स्किन डॅमेज करतं. त्यामुळे ना मॉइश्चरायझर लावणं एकदम मस्ट आहे. तर मॉइश्चरायझरही मी लावून घेतलेलं आहे. आणि वॉशिंग मशीनचे मी बेडशीट वगैरे राऊंड लावला होता, तो पण झालेला होता. बेडशीटसुद्धा मी वाळत घातलेल्या आहेत आणि आता दोन वाजलेले आहेत आणि मी बनवतीये आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी. तर हे थोडेसे चिप्स मी बनवलेले होते, होममेड चिप्स म्हणता येईल आपल्याला, तर ते मी थोडेसे तळतीये. फक्त एकादशीच्या दिवशीच ना किंवा असं उपासाच्या दिवशी केव्हा तरी आतनमधनं असं खाणं होतं, असं काही नाही की मी चिप्स असं नेहमीच तळते, पण केव्हा केव्हा मी असं तळत असते. तळलेलं थोडंसं शक्यतो मी अवॉइडच करते पर्सनली, पण मिस्टरांचा पण उपास असल्यामुळं ना त्यांना लागतं, त्यामुळे ना मी थोडेसे चिप्स तळून घेतलेले आहेत आणि तेच तळलेलं तेल मी आता साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी वापरतीये. मी साबुदाणा सकाळीच भिजत घातलेला होता, मी आपल्याला बोलली. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर मी बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत यामध्ये आणि बटाट्याच्या फोडी पूर्ण मऊ झाल्यानंतर यामध्ये मी मिरची टाकलेली आहे. आपण मिरचीची पेस्टही करून टाकू शकता आणि भिजत घातलेला साबुदाणा मी यामध्ये टाकलेला आहे. आपण यामध्ये वाळलेल्या खोबऱ्याचं पावडर किंवा ओल्या नारळाचं सुद्धा आपण पेस्ट करून टाकू शकता. मी यामध्ये शेंगदाण्याचं पावडर टाकतीये, थोडासा मीठ टाकतीये. मीठ म्हणजे आपलं ते उपासाचं मीठ असतं ना, शेंदिलोन आपण त्याला म्हणतो, ते टाकलेलं आहे. साखर टाकलेली आहे आणि थोडंसं मी लाल मिरची पावडर टाकते, म्हणजे मिस्टरांना आवडतं म्हणून टाकते, असं काही नाही कंपल्सरी टाकण्याचं, पण थोडासा लाल कलर आला ना छान वाटतं. आपल्या जर लाल मिरची पावडरमध्ये मीठ नसेल तर आपण टाकू शकता. माझ्या मिरची पावडरमध्ये मीठ नाही आहे. आणि थोडंसं मी एक लिंबू पिळलेला आहे आणि एकदम मोकळी मोकळी अशी बघा ही साबुदाण्याची खिचडी बनते. केव्हाही एकदम मऊ आणि छान अशी मोकळी माझी साबुदाण्याची खिचडी बनते. तर लिंबू आणि साखर टोटली ऑप्शनल आहे, आपल्याला हवं असेल तर आपण टाकू शकता. आणि वरून ना एक चमचा मी घरी बनवलेलं तूप टाकतेय. मी तूपही मी कसं बनवते याचा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आणि मंद आचेवरती व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि आपली साबुदाण्याची खिचडी एकदम मऊ आणि मोकळी बनते. तर आपल्याला हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल अशी मी अशी मी अपेक्षा करते आणि भेटते आपल्याला अशाच एका माझ्या येणाऱ्या नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching, bye bye, see you.